विशेष म्हणजे आषाढी एकादशी झाली आषाढी एकादशी जसे जसे दीस लागी पावता तसे तसे वारकरी प्रत्येक गावातल्या जे मात्र आपल्या जे कर्नाटकातल्या ज्या गणतल्या फक्त त्यांच्या तोंडातल्या फक्त विठ्ठलाचे नाव असं विठ्ठल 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 तरी अशाच प्रकारची वारी माशेलातल्या गेले सात दीस झाले बाहेर सरिल्ले आसा आणि आज आम्ही ते हांगा जैनापुराक आसा आन ही वारकऱ्याची वारी जैन जैना, जैनापूर हांगा पाविल्ली आसा सादारण देडशे किलोमिटर ते हांगा चलत आयल्ले आसा वाटेर तांकां खुबशे खुश तोंड दिवचें पडटा वत लागता पावस लागता थंडी वारो हे सगळे बेस्ट करीत ते पण तसले त्रास झाले तांच्या भावना जी तांची आसता ती म्हळ्यार चित्तांचे आमच्या हृदयान विस्तर दरिल्ला असा कडेन केन्ना केना तशें तांकां जाता आज ही जयनापुरात पवि आसा अजुनूय ती वारी सोपुना तांत चलत हे वाटेर वतासना तांकां कित्येक विठ्ठल भक्त मेळात विठ्ठल भक्त तांचा बरंच आधार की ते करतात तांकां जेवणां दितात तांची पुजा करतात तांत्या आपले प्रफेशन ता। ते दितात आणि इतकंच नाही तर हे वारकरी आपल्या बरोबर सामुग्री असतात जेवण करून <lymph dough> <Unfellow> था। ते स्वतः जेवतात पण अशा पद्धतीनं साधारण आज सांगता सात दीस झाले असा अजून दोनशे इलोमी हे पुढे आणि तेरा दीस तांत्र असा आणि एकदशी तीन दीस आता हे प्रतात एकादशी दिसा ते सकाळ फुडें नदयेचे स्नान करतात कलशाचे दर्शन घेतात आणि परते आपापल्या गावांच सुरुवात करतात मग दिसा दिसत दोनशन किंवा पन्नास तरी वारी बाहेर सडिल असा प्रत्येक गावातल्यान आता वारी बाहेर करतात आणि फक्त ते एकूण तांचे हे असून जैभोश सांगा विठ्ठलाच आणि विठ्ठलाच्या आता पायाचे दर्शन घेऊ za duching dharao de ajung dhari gamba na sabna na som vite Cherh achangi dharagi zheячung. Hey, topata eili eta jin zharabai idhari racke. Designeri garive de k masa Zaba

माऊली विठू माऊली जाते बवली जातेटाला विठू मावली जाते बेताळला विठू माऊली जाते बेकाला दुसऱ्या पक्षी तुम्ही मला झाडा झुडपाली पक्षी तुम्ही बोला झाडा झुडपा मारी पक्षी तुम्ही माला झाडा झुडपावारी पक्षी तुम्ही बोला हीच वाट जात का हो पंढारी ला ही जाते का हो पंढारी ला हि जाते का हो

कितने लोग हो गए हैं अब तक चल रहा है कौन आ गया जय जय